श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे समर्थ रामदास आणि वैश्विक सिद्धांत. आकर्षणाचा वैश्विक सिद्धांत सांगतो की जी गोष्ट तुम्हाला नको आहे तिच्याकडे फोकस अजिबात करू नका, अन्यथा युनिव्हर्समधून तुम्ही नको असलेल्या गोष्टीच तुमच्याकडे आकृष्ट करून घेता. जी गोष्ट असावी असं वाटतं तिच्याकडे फोकस करा. समर्थ रामदास स्वामी मनाचे श्लोकमध्ये म्हणतात, न होता मनासारिखे दुःख मोठे. समोरची व्यक्ती मग ती कुणीही असेल, आई, वडील, पती, पत्नी, मुलगा, मुलगी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, बॉस, नोकर, कामवाली, शेजारी, कुणीही जेव्हा आपल्या मनाप्रमाणे वागत नाहीत तेव्हा आपण तक्रार झोनमध्ये जातो आणि सतत तक्रार करत राहू अशा पद्धतीच्याच प्रसंगांना सतत सामोरं जात राहतो. साहजिकच दुःख पदरात पडतं. जगानं माझ्यासाठी बदललं पाहिजे हा खूपदा आपला अट्टहास असतो आणि अर्थातच त्यानुसार वागणं. त्यातून अप्रत्यक्षरित्या आपल्याला हेच सुचवायचं असतं की मी परफेक्ट आहे. याच विधानाची दुसरी बाजू म्हणजे तुम्ही मूर्ख आहात. श्रोते हो, जगानं बदलण्याची अपेक्षा ठेवणाऱ्या व्यक्तीला निराशेशिवाय काहीच मिळणार नाही. स्वतः बदललं पाहिजे ही जाणीव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत दुःखच पदरी पडणार, यात शंकाच नाही. मनाचे श्लोक लिहिण्यामागची समर्थांची संकल्पनाच ही असावी की प्रत्येकानं आधी स्वतःमध्ये डोकावून पाहावं, मी कसा आहे, मी कशी आहे, याचा आरसा म्हणजे मनाचे श्लोक. तेव्हा जी व्यक्ती माझ्या भोवतालची सर्व माणसं चांगली आहेत असा विचार करेल ती स्वतः आधी एका चांगल्या व्यक्तीत परिवर्तित झालेली असेल, म्हणजे ती आपोआपच इतरांचे प्रेम आकृष्ट करेल. हा नातेसंबंधांचा अनमोल संदेशच समर्थांनी दिलाय.